बंद झालेल्या रेमंड आणि इंडियन रबर कंपनीच्या कामगारांची कोट्यावधींची थकबाकी देण्याबाबत येत्या आठवडाभरात सकारात्मक निर्णय होणार असल्याचा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे. थकबाकीपासून अनेक वर्ष वंचित आणि त्रस्त कामगारांनी आमदार संजय केळकर यांना न्यायासाठी साकडं घातल्यानंतर केळकर यांनी कामगार उपायुक्त कार्यालय, एम I D C, पालिका अधिकारी आणि कामगार प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात घेतली. यावेळेला केळकर यांनी कामगारांची बाजू हिरहिरीनं मांडली. इंडियन रबर कंपनीच्या साडेचारशे कामगारांपैकी दोनशे कामगारांचा मृत्यू झालाय. तसंच रेमंड कंपनीचे पंचवीस ते तीस कामगार या सर्व कामगारांची थकबाकी अद्याप मिळालेली नाही. थकबाकी दिली नसताना या कंपन्यांच्या जमिनीचं हस्तांतरण करण्यासाठी ना हरकत दाखला कसा देण्यात येतो असा गंभीर प्रश्न केळकर यांनी उपस्थित केला. त्यावर कामगार उपायुक्तांनी कामगारांच्या थकबाकीबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असं सांगितलं. यावेळेला बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले की क्लस्टरसाठी कंपनीची जमीन घेण्यात आली आहे. क्लस्टर हा विषय युती सरकारचा असला तरी तो निर्णय जनहिताचा असला तरी कामगार मित्र म्हणून मी नेहमीच कामगारांच्या बाजूने उभा राहीन. जोपर्यंत थकबाकी मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच ठेवणार आहे. आजच्या संयुक्त बैठकीत सकारात्मक चर्चा झाली असून आठवडाभरात योग्य निर्णय होईल असा विश्वास केळकर यांनी व्यक्त केला. तसंच याबाबत ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली असल्याचं ते म्हणाले.
ठराव आणि धोरण असं आहे की पहिलं थकबाकी जी आहे ती कामगारांची दिली गेली पाहिजे. कुठलीही जमीन, कुठलीही कंपनी बंद पडली तर त्याचं विक्री करायची असेल, हस्तांतर करायचं असेल, कामगारांची देणी जी आहे ती पहिली दिली पाहिजे. या ठिकाणी मी तर अनेक वर्षापासून कामगार मित्र म्हणून एक मानवतेच्या नात्यातून या कामगारांना दिलासा मिळावा म्हणून काम करतोय आणि याही दोन्ही कंपनीच्या संबंधात आज जी आम्ही मीटिंग बोलवली तर पुढच्या काळामध्ये यांच्याबरोबर राहायला पाहिजे. यांची कुटुंब सगळी उद्ध्वस्त होत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या पाठीशी मी ठामपणे राहणारे. हा लढा जो आहे प्रत्येकाला त्यांची थकबाकी हक्काची न्यायाची मिळेपर्यंत हा आम्ही चालूच ठेवणार आहोत. पण मला आशा आहे की या माध्यमातून याला पुन्हा वाचा फोडली आहे, कारण एक कंपनी चौदा वर्ष बंद झालेली, दुसरी चाळीस वर्ष बंद झालेली, कामगार अजून उपाशी, पण यांना आता वाचा फोडलेली असल्यामुळे यांना निश्चितपणे न्याय मिळेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.